सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या बारा फेब्रुवारीच्या भागामध्ये पुन्हा एकदा राघव आणि सिंधूच्या प्रेमाचा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता विशाल आणि सिंधूच्या साखरपुड्यामध्ये गुरुजींनी सांगितलेली भविष्यवाणी खरी होऊन पुन्हा एकदा सिंधूच्या जीवावरती भयानक प्रसंग येऊन विशाल आणि सिंधूच्या साखरपुड्यामध्ये सिंधू ज्या ठिकाणी उभी असते त्या ठिकाणावरून वरचा झुंबर हा खाली पडू लागतो आणि त्याच वेळेस राघवचे लक्ष सिंधूकडे जाऊन पळतच राघव हा सिंधूकडे येऊन सिंधूला ढकलतो आणि सिंधूला ढकलताच लगेच राघव आणि सिंधू एकमेकांच्या अंगावर पडतात आणि त्या क्षणी वरून खाली येत असलेला झुंबर हा बाजूला पडतो आणि पुन्हा एकदा राघवने सिंधूचा जीव वाचवलेला असतो आणि प्रेमाने सिंधू एकमेकांकडे बघू लागतात. पहिल्या वेळी हातात रक्त येत असल्यामुळे लगेचच राघवने बँडेज लावून सिंधूचे रक्त थांबवलेले असते, तर दुसऱ्या वेळी झुंबर अंगावर पडण्यापासून सिंधूला वाचवलेले असते. आणि जेव्हा हे दोन घटना घडतात तेव्हा लगेचच बोट करत राघव आता विशालला म्हणतो की हा नवरा होण्याच्या लायकीचा नाही आणि याचा सिंधूवरती जीवच नाही. दोन वेळा सिंधूवरती जीव घेणा प्रसंग आला, पण या विशालने मात्र काहीच केले नाहीये. तेव्हा मी आता विशालचे आणि सिंधूचे लग्न होऊ देणार नाही असे म्हणताच आता राघवने विशालशी सिंधूशी होणारे लग्न मोडून मधूच्या पायाखालची जमीन सरकून मधूच्या काळजाचा ठोका चुकताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. मध्ये आता रत्नपारख्यांच्या घरी विशाल आणि सिंधूच्या साखरपुड्याची जोरदार तयारी केलेली असते आणि आता विशाल हा त्याच्या आईसोबत आणि वहिनीसोबत साखरपुडा करण्यासाठी लगेच रत्नपारख्यांच्या घरी येतो. तर आता अन्वीने कशाही परिस्थितीत शुगर कोटिंग विशालचा खरा चेहरा समोर आणायचा असे ठरवलेले असते आणि त्यामुळे आता अन्वीने तिचा मित्र आयुषला सुद्धा साखरपुड्यामध्ये बोलावलेले असते आणि अजून एक भयानक प्लान केलेला असतो. काहीही करून विशाल हा खोटारडा आहे आणि हे आपल्याला पुराव्यासकट समोर आणायची असे अन्वीने आता राघवला सांगितलेले असते. इकडे आता काकूचा पाय लचकला असल्यामुळे सिंधूची शांती करण्यासाठी काकूला मंदिरात जाता येत नसते, तेव्हा काकूने आता इकडे घरीच गुरुजींना बोलावलेले असते आणि काकूने विचार केलेला असतो की आपण सिंधूच्या जीवासाठी घरीच पूजा करूयात, तेव्हा गुरुजीसुद्धा यायला तयार झालेले असतात. इकडे मात्र आता रूममध्ये सिंधू ही विचार करू लागते, आपले विशालसोबत लग्न होणार आणि सावी आपल्यापासून दूर जाणार आणि आता सावी जर आपल्यापासून दूर गेली तर सावी आपल्याशिवाय राहू शकेल का आणि आपणही सावीशिवाय राहू शकेल का, या विचाराने आता सिंधूचे मन खात असते. पण सिंधू समोर आता काही पर्याय उरलेला नसतो आणि आपल्याला कर्तव्यासाठी हे लग्न करावेच लागेल असे सिंधूने ठरवलेले असते.
त्यानंतर आता सिंधूला तयार करण्यासाठी राघव हा आलेला असतो आणि राघव आता सिंधूच्या गळ्यात आता दागिने घालून सिंधूच्या हातात बांगड्याही घालतो आणि खऱ्या अर्थाने राघवचे सिंधूवरती किती प्रेम आहे हे दिसून आलेले असते. तेव्हा सिंधू राघवकडे बघत विचार करते की तुम्ही जर माझ्यावरती इतके प्रेम करत होतात तर मग तुम्ही मधुताईसोबत लग्न का केले आणि मा मी येण्यासाठी माझी वाट का नाही बघितली? तर आता इकडे राघवने सुद्धा सिंधूकडे बघून विचार केलेला असतो की सिंधू, मी फक्त विनूच्या कस्टडीसाठी मधूसोबत लग्न केले आणि आता काही जरी झाले तरी आपण सिंधूशिवाय राहू नाही शकत असे आता राघवच्या मनात त्याची खात्री झालेली असते. इकडे आता विशाल हा त्याच्या आईसोबत सोफ्यावरती बसलेला असतो. तेवढ्यात अन्वी तिचा एक भयानक प्लान करते आणि विशाल समोर येऊन म्हणते की विशाल, आपल्याला फोटो काढायचे, चल आपण थोडेसे बाजूला जाऊ, इथे फोटो व्यवस्थित येत नाही असे म्हणत आता बेडरूमच्या त्या बाजूला अन्वीने आता विशालला आणलेले असते आणि लगेच अन्वी ही आयुषला म्हणते की आता आमचा फोटो काढ. तेव्हा आयुष हा फोटो काढतो आणि त्याच वेळेस विशालला आता ते त्याच्या अफेअरच्या त्या बाईचा मेसेज आलेला असतो आणि विशाल व्हॉट्सअपवर तो मेसेज उघडताच त्यामध्ये त्या बाईने विशालला लव यूचे सर्व मेसेजेस पाठवलेले असतात. पण ज्या वेळेस विशाल तो मोबाईल बघतो त्यावेळेस त्या मोबाईलचा अनलॉक काय आहे हे विशाल उघडू लागताच आयुष बघतो आणि आता विशालचा पासवर्ड काय आहे हे आयुषला समजलेले असते. इकडे आता लाडू खाताना आयुषने आता अन्वी आणि विशालला फोटो काढायला सांगितलेले असते. तेव्हा अन्वी लगेच विशालला म्हणते की आपण तुमचा हा मोबाईल टेबलवरती ठेवू आणि तुमचा एक हात वर करा आणि दुसऱ्या हाताने तुम्ही लाडू खा. तर आता अन्वीने अख्खा लाडू विशालच्या तोंडात टाकल्यावरती विशालला ठसका जातो आणि त्या क्षणी विशालला पाणी देण्यासाठी अन्वी ही विशालला तेथून घेऊन हॉलमध्ये येते. त्या क्षणी आता इकडे आयुषने पासवर्ड टाकून विशालचा मोबाईल उघडलेला असतो आणि त्यामध्ये ते विशालच्या अफेअरच्या त्या बाईचे सर्व मेसेजेस बघून इकडे आयुषसुद्धा त्यामध्ये मेसेज टाईप करतो आणि त्यामध्ये लिहितो, हाय स्वीटी, मला तुला भेटायचे तेव्हा तू मला एकांतात येऊन भेट, असा आता मेसेज आयुषने त्या अफेअरवाल्या बाईला पाठवलेला असतो. आणि लगेच इकडे विशाल हा पाणी पिऊन झाल्यानंतर त्याला त्याच्या मोबाईलची आठवण येते आणि तो लगेच मोबाईल घेण्यासाठी तिकडे जातो. तर आता आयुषकडे विशालचा मोबाईल बघताच विशालला मोठा धक्का बसतो आणि त्या क्षणी आता विशाल त्याचा मोबाईल आयुषकडून घेतो आणि आता त्या मोबाईल बघताच आता विशालचे दुसऱ्या बाईसोबत अफेअर असल्याचे आयुषच्या समोर आलेले असते. पण आता आयुषकडे मात्र त्याचा काही पुरावा नसतो.
पण आयुषने मात्र एक खूप मोठी चांगली गोष्ट केलेली असते आणि विशालच्या त्या अफेअरवाल्या बाईला एकांटी भेटायला बोलावलेले असते आणि ॲड्रेसही दिलेला असतो. इकडे आता गुरुजी हे विशालचा साखरपुडा करण्यासाठी आलेला असतो आणि विशाल आता सिंधूसमोर साखरपुड्यासाठी उभा राहतो. लगेचच विशालची आई विशालला सिंधूच्या बोटात अंगठी घालावयास सांगते आणि आता सिंधूने तिचा हात पुढे केलेला असतो. तेव्हा सिंधूचा तो हात बघताच आता त्या हातातून अंगठीच्या जागी रक्त येत असते. ते बघून आता विशाल म्हणतो की सिंधू, तुझ्या हातातून रक्त. तेव्हा लगेच राघव हा सिंधूचा हात आपल्याकडे घेतो आणि सिंधूच्या हातातून येत असलेल्या त्या रक्ताला बँडेज लावून थांबवतो. तर आता त्या क्षणी सिंधूला राघवचे विशालपेक्षा आपल्यावरती जास्त प्रेम असल्याचे समोर आलेले असते. तर आता विशाल आणि सिंधूचा साखरपुडा होण्यासाठी पुन्हा आता गुरुजी म्हणतात की तुम्ही आता यांच्या दुसऱ्या बोटात अंगठी घाला. तर आता असे सांगत असतानाच पुन्हा एक भयानक घटना घडते आणि ज्या ठिकाणी सिंधू उभा असते त्या ठिकाणी अगदी सिंधूच्या डोक्यावरती झुंबर लावलेला असतो आणि आता सिंधू ही विशालच्या बोटामध्ये अंगठी घालावायला जात असताना अचानक तो वरचा झुंबर जोरजोराने हलू लागतो. तर आता सिंधू उभे असलेल्या ठिकाणी तो झुंबर आता सिंधूच्या डोक्यावरती पडणार हे आता सर्वजण बघू लागतात. विशालचे सुद्धा त्याकडे लक्ष जाते, पण विशाल आता काहीही करत नसतो आणि त्या क्षणी राघव जेव्हा हे सर्व बघतो त्यावेळेस वाऱ्याच्या वेगाने पळत येऊन राघव हा सिंधूला बाजूला ढकलतो आणि त्या क्षणी तो झुंबर हा सिंधू उभ्या असलेल्या जागेवर पडतो. तर इकडे आता राघव हा सिंधूला घेऊन बाजूला एकमेकांच्या अंगावर पडतात. तर आता आपल्याला राघवने पुन्हा एकदा वाचवले असे आता लक्षात येऊन सिंधू ही राघवकडे बघत असते तर राघव सिंधूकडे, आणि त्या क्षणी राघवचे आपल्यावरती किती प्रेम आहे हे सिंधू समोर येते. तर राघवला आता राग येतो आणि राग येऊन राघव उठून उभा राहत म्हणतो की या विशालचे सिंधूवरती प्रेमच नाहीये, दोन वेळा सिंधूच्या जीवाला धोका होता हे बघूनही विशालने काहीच केले नाही, तेव्हा हा नवरा होण्याच्या लायकीचा नाहीये आणि म्हणून मी हे सिंधूचे लग्न होऊ देणार नाही असे म्हणत आता त्या क्षणी राघवने विशालशी सिंधूशी होणारे लग्न मोडलेले असते. तर आता राघवने विशालशी सिंधूशी होणारे लग्न मोडताच मधूच्या काळजाचा ठोका चुकून मधूच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि त्याच वेळेस इकडे राघवचे आपल्यावरचे प्रेम आता सिंधूसमोर आलेले असते आणि आता लगेचच राघवचे प्रेम समोर येताच विशालला फाट्यावर मारून लगेच सिंधू ती अंगठी राघवच्या बोटामध्ये घालते आणि मधूच्या प्रॉमिसचा चुराडा करून सिंधू ही राघवच्या बोटात कशी अंगठी घालून राघवची होते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.